आज सकाळी भाईंदर पश्चिमेच्या मुर्दा खाडीजवळ कांदळवन लगत असलेल्या गोडाऊनमध्ये लागली भीषण आग. आग इतकी भीषण होती की आजूबाजूच्या परिसरात असलेलं कांदळवन जळून खाक झाले. संपूर्ण परिसरामध्ये बेकायदेशीरपणे कांदळवन झाडाची कत्तल करून त्यावर माती भराव करून त्या ठिकाणी गोडाऊन उभारण्यात आले आहेत. गोडाऊनमध्ये आग लागल्यानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन विभागाला अथक प्रयत्न करावे लागले. घटनास्थळी एकूण 12 गॅस सिलेंडर हस्तगत करण्यात अग्निशमन विभागाला यश मिळाले आहे. घटनाची माहिती मिळताच महानगरपालिका अधिकारी, अग्निशमन विभाग व तलाठी व इतर अधिकारी उपस्थित होते. आग लागण्याचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे 13 वर्षांपूर्वी दहिसर टोल नाका तोडफोड प्रकरणी 20 जणांची निर्दोष मुक्तता. 2012मध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली दहिसर टोलनाका येथे मनसेने केलं होतं आंदोलन. आमदार, खासदार यांच्यासाठी असणाऱ्या विशेष न्यायालयाने 20 जणांची मुक्तता केली. त्यापैकी मीरा भाईंदरमधील 3 महाराष्ट्र सैनिकांचा समावेश आहे. निर्दोष मुक्तता केलेल्या 20 जणांमध्ये भाजपचे आमदार प्रवीण दरेकर यांचा देखील समावेश आहे. आज सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास काश्मीराहून ठाण्याच्या दिशेने जात असताना एका आयशर टेम्पोच्या चालकाने ट्रकला धडक दिल्याने आयशर टेम्पो कंटेनरसह उलटला. अपघात होताच आयशर टेम्पोच्या चालकाने घटनास्थळावरून पळ काढला. अपघात होताच अर्धा तास फाउंटन हॉटेल ते काश्मीरापर्यंत वाहतूक कोंडी झाली होती. मीरा भाईंदरच्या वाहतूक विभागाने क्रेनच्या साहाय्याने अपघातग्रस्त वाहन बाजूला केले. या ठिकाणी सिमेंट रस्त्याचे काम चालू असल्याने तब्बल 1.5 तास या ठिकाणी वाहतूक कोंडी झाली होती. मीरा भाईंदर वसई विरार पोलिसांची मोठी कामगिरी. अंमली पदार्थांच्या प्रकरणात 2 परदेशी नागरिकांसह एका भारतीय महिलेला अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून एकूण 14 किलो 800 ग्रॅम वजनाचा कोकेन हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला आहे. या अंमली पदार्थाची बाजार मूल्य 22 करोड 33 लाख रुपयांची आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींच्या घरातून नायजेरियन व अमेरिकन चलनाच्या नोटा देखील पोलिसांनी हस्तगत केल्या आहेत. जप्त केलेल्या अंमली पदार्थांमध्ये 283 कोकेनच्या कॅप्सूल देखील आढळून आल्या आहेत. या अंमली पदार्थाच्या कारवाईमध्ये कॅमेरून व नायजेरिया या देशातील नागरिकांचा समावेश असून मानवी तस्करीद्वारे या कॅप्सूल भारतात आल्याचे पोलिसांना संशय आहे. या प्रकरणात पोलीस अधिकचा तपास करत आहेत.
नार्कोटिक्स ड्राईव्हच्या अंतर्गत युनिट 1चे आमचे सिनियर PI Badak त्यांच्या संपूर्ण टीमला आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली की एका महिलेकडे ड्रग्ज असल्याची माहिती आम्हाला कळाली. त्या अनुषंगाने आपली पथक रवाना झाले आणि नवघर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मोतीलाल नगर भाईंदर या ठिकाणी सबीना शेख नावाची महिला तिच्या घरी होती. तिथे आपण आपल्या पथकाने ज्यावेळेस धाड टाकली त्यावेळेस तिला ताब्यात घेण्यात आले आणि तिच्याकडून जवळपास 11 kg 83 gram, 11.83 kg cocaine आपल्याला जे आफ्रिकन कोकेन आपल्याला हस्तगत करण्यात आले व त्यासोबत 80,000 रुपयाचे कॅश करन्सीचे नोट्स देखील आपल्याला मिळाले. त्यासोबत जसे त्या महिलाचा आपण ताबा घेण्यात आला, तिच्याकडून माहिती घेतली की हा माल ती कुणाकडनं घेतली होती, तर त्याची पुढची लिंक इमिजिएटली आपल्याला मिळाली आणि त्यानंतरनं आपण एक नायजेरियन अँडी उबा बुडिके ओनिसे, वय 45, राहणार हटकेश मीरा रोड, त्याच्या घरून त्याला आपण ताब्यात घेण्यात आले आणि त्याच्याकडून देखील जवळपास 2.6 kgचा कोकेन आपण हस्तगत करण्यात आली. त्याची एकूण किंमत जवळपास 3.9 CRची किंमत आहे. त्यासोबत त्याच्याकडनं इंडियन करन्सीची जवळपास 1 लाखाची कॅश देखील आपण हस्तगत करण्यात आली.